आपण आता केळफुलाची भाजी कशी करतात ते पाहणार आहोत. तर आपण समोर पाहत आहात हे केळफूल अखंड आहे आणि या केळफुलाच्या आत ज्या पाकळ्या असतात त्या पाकळ्या आपण वरचं एक एक कवर काढल्यानंतर आपण त्या पाकळ्या बाहेर काढायच्या असतात. आणि या पाकळ्या म्हणजे साधारण केळ तयार होण्याच्या आधीची जी अवस्था असते त्या अवस्थेसारख्या ह्या केळासारख्याच आतमध्ये छोट्या छोट्या पाकळ्या असतात आणि त्यामध्ये आत एक काळ्या धागा असतो. तो काळा धागा खूप कडू असतो, त्यामुळे तो काढून टाकायला लागतो. आणि त्या काळ्या धाग्याच्या खाली म्हणजे मुळाला एक छत्रीसारखा पातळ पापुद्रा असतो, तो पण काढून टाकावा लागतो आणि उरलेला भाग आपण भाजीसाठी वापरावा लागतो. तर तशी ही किचकट अशी कृती आहे, तरी पण केळफुलाची भाजी ही आपण तयार झाल्यानंतर खूप रुचकर लागते, स्वादिष्ट लागते. त्यामुळे जरी ही प्रोसेस आपल्याला त्रासदायक वाटली तरी केळफुलाची भाजी बऱ्याच लोकांना आवडते आणि ती औषधी आहे. तर असे हे वरचे कवर काढल्यानंतर आतील बाजूस जो एक छोटासा नारळाच्या आकाराचा नारळासारखा जो भाग राहतो तो आपण वेळीवर शेंदायचा असतो. आणि हे आपण समोर पाहत आहात की ह्या छोट्या छोट्या ज्या पाकळ्या आहेत त्यात आपल्याला आतल्या बाजूला काळसर थोडे धागे दिसतात. ते काळसर धागे आणि त्याच्या खाली असणारा पिवळ्या रंगाचा छत्रीसारखा भाग तो आपण काढावा लागतो. आणि ही सर्व प्रोसेस किंवा ही सर्व क्रिया निवडण्याची साधारण अर्धा ते पाऊण तास चालते. तर एका केळफुलासाठी आपल्याला ही भाजी निवडणे फार महत्त्वाचं आहे. आणि ही निवडून झाल्यानंतर जो नारळाच्या आकाराचा छोटासा शेवटचा भाग असतो तो वेळीवर आपण जसं काकडी शिंदतो किंवा कोचतो तसं वेळीवर शेंदायचा असतो आणि ती क्रिया पण आपल्याला करणं महत्त्वाचं आहे.
आपण समोर पाहत आहात ह्या केळाच्या छोट्या छोट्या अशा पाकळ्या आहेत आणि या पाकळ्याच्या आतला काळा धागा हा कडू असतो आणि तो लवकर शिजायला देखील जड असतो. त्यामुळे तो आणखीन एक छत्रीच्या सारखा जो जाड पापुद्रा आहे तो काढून जो राहिलेला भाग आहे तो आपण भाजीसाठी वापरायचा आहे. आणि हा जो नारळाच्या आकाराचा छोटासा जो भाग राहिलेला आहे तो आपण वेळीवर नंतर कोचून, काकडी जशी कोचतो तसं वेळीवर आपण तो कोचून त्याचे बारीक बारीक तुकडे करायचे आहेत. आणि हे सर्व तुकडे झाल्यानंतर, पूर्ण झाल्यानंतर आपण वेळीवर शेंदायचे आहेत. हे समोर पाहत आहात हे असे काळे धागे बाजूला काढलेले आहेत आणि आपल्याला जे बारके पिवळ्या रंगाचे जे पाकळ्या किंवा छत्रीसारखा जो भाग दिसतो तो शिजायला जड असतो. त्यामुळे हा सर्व बाजूला काढलेला भाग आपण पाहत आहोत. बाजूला काढलेला हा भाग आपण असे काळ्या रंगाचे टोकाला असणारे धागे हे शिजत नाहीत आणि ते कडू असतात, त्यामुळे ते काढणं गरजेचं आहे. आता इथं आपल्याला ह्या केळीच्या पाकळ्या स्पष्ट दिसत आहेत आणि वरून आपल्याला त्यात आत काळसर धागा असल्याचं दिसून येत आहे. तर हे असे काळसर धागे आपण काढून टाकायचे आहेत. आणि आता आपण वेळी घेऊन या ज्या निवडलेल्या पाकळ्या आहेत त्या बारीक बारीक त्याचे वेळीवर चिरून तुकडे करणार आहोत. आणि एका ताटामध्ये किंवा थाळीमध्ये ताक आणि पाणी हे मिक्स करून आपण त्यामध्ये ते तुकडे जे आपण निवडलेले आहेत ते बारीक बारीक चिरून त्यात टाकणार आहोत. हा केळफुलाचा राहिलेला भाग छोटे छोटे तुकडे करून आपण ताक आणि मीठ असं एकत्र करून त्यात भिजत ठेवलेला आहे. तो आपण आता छोटे छोटे तुकडे करायचं काम सुरू आहे.
आता ज्या पाकळ्या होत्या त्याचे बारीक तुकडे करून झाल्यानंतर हा जो छोटासा नारळाच्या आकाराचा भाग आहे तो आपण जशी काकडी कोचतो तसे काकडी कोचून जसे आपण खाली ताटलीत टाकतो तसे ह्या उरलेल्या भागाचे बारीक बारीक तुकडे करून ते ताक असलेल्या पाण्यामध्ये आपण टाकणार आहोत. आणि ते टाकल्यानंतर हे मिश्रण जवळजवळ 4 ते 5 तास असं भिजत टाकावं लागतं, म्हणजे त्यातील जो कडवटपणा असतो तो निघून जातो. आणि त्यानंतर मग आपण भाजी फोडणीला टाकणार आहोत. तर असा हा केळफुलाचा जो राहिलेला भाग आहे त्याचं ते काकडीसारखं कोचून आपण त्याचे बारीक बारीक तुकडे करून ह्या ताक मिश्रित पाण्यात टाकणार आहोत. आणि नंतर मग त्याचे आपण फोडणीला टाकायची प्रोसेस काय आहे ते आपण पाहूया. आपल्याला या भाजीसाठी शेंगदाणे बारीक बारीक तुकडे करून आणि तुरीची डाळ भिजवून ठेवावी लागते आणि ती जवळजवळ एक आपल्याला साधारण एक दिवस तुरीची डाळ भिजवून ठेवावी लागते.
बारीक बारीक फुलं पडतात त्याच्या कळ्या.
आणि ती तुरीची भिजवलेली डाळ आणि शेंगदाण्याचे तुकडे हे भाजी करताना त्यात आपण घालायचे असतात. तसेच मिरच्याचे तुकडे आपण घालायचे असतात. हा केळफुलाचा लहान लहान तुकडे करून जो आपण भाग तयार केलेला आहे त्यामध्ये शेंगदाणे आणखीन तुरीची डाळ भिजत घातलेले आहे. आणि असे हे ताक मिश्रित पाण्यात भिजत घातलेलं मिश्रण जवळजवळ आपल्याला 5 ते 6 तास असं ठेवायचं आहे आणि त्यानंतर मग आपण ते कुकरमध्ये शिजवणार आहोत. तर हे असं मिश्रण आत्ता तयार आहे. आता समोर पाहत आहात हे तुरीची डाळ आणखीन शेंगदाण्याचे तुकडे आणि केळफुलाचं कापलेलं मिश्रण एकत्र केलेलं आहे. आता हे थोड्या वेळानं आपण कुकरमध्ये ठेवणार आहोत. तर असं हे मिश्रण तयार झाल्यानंतर त्यात खोबऱ्याचा किस घालायचा आणि नंतर ते कुकरमध्ये ठेवायचं. तर आता हे कुकरमध्ये ठेवण्याची प्रोसेस सुरू आहे. आता समोर पाहत आहात हा संपूर्ण केळफुलाचा किस, त्यामध्ये शेंगदाण्याचे तुकडे आणखीन तुरीची डाळ भिजत घातलेली होती. ते कुकरच्या भांड्यामध्ये ठेवून हा कुकर आपण गॅसवर ठेवला. आता हा कुकर, आता हे मिश्रण तयार झालेलं आहे आणि कढई ठेवलेले आहे, त्यात तेल घातलेलं आहे आणि ह्या मिश्रणामध्ये खोबऱ्याचा खीस टाकलेला आहे. आता कढईमध्ये आपण तेलामध्ये मोहरी तसेच हिंग आणि हळद घालून परतायचं. नंतर कढीपत्ता घालायचा आणि त्यानंतर हे मिश्रण शिजवलेलं जे मिश्रण आहे ते आपण त्यात टाकून परतायचं आहे. आता त्या गरम तेलामध्ये मोहरी, हळद आणखीन हिंग टाकलेलं आहे. आता यानंतर हे मिश्रण त्यात टाकलं जाईल आणि नंतर ते हलवून चांगलं शिजू द्यायचं आहे. आता हे कढईमध्ये टाकलेलं मिश्रण चांगलं शिजायला लागलं आहे. ते आपण साधारण एक 15 ते 20 मिनटं कढईमध्ये शिजवायचं आणि मिश्रण टाकल्यावर आपण त्यामध्ये तिखट तसेच मीठ आणि थोडासा चवीसाठी गूळ आणि आमसूल ह्या गोष्टी पण आपण टाकणार आहोत. तर आता हा मसाला आपण गोडा मसाला यात टाकतो आहे. गोडा मसाला टाकून झाला की त्यामध्ये आपल्याला तिखट टाकायचं आहे. हे आपण त्यात तिखट 2 चमचे टाकलेलं आहे, 2 ते 2.5 चमचे. आता हे असं मिश्रण चांगलं हलवून घ्यायचं आणि ते शिजत असतानाच हे सर्व कृती आपल्याला करायची आहे. आता गूळ थोडासा टाकला आहे हा चवीसाठी, कारण यात गूळ घातल्याशिवाय ह्या भाजीला तशी चव येत नाही. हे मीठ पण टाकलं, बारीक मीठ. आता आपण त्यात 2-3 आमसुलं टाकणार आहोत, कारण आमसुलामुळं आणि गुळामुळं ह्या भाजीला खूप छान अशी चव येते आणि भाजी स्वादिष्ट बनते. तर असं हे आता मिश्रण झालेलं आहे आणि ही भाजी आता आपण 15 ते 20 मिनटं शिजवणार आहोत. त्यात शिजवतानाच खोबऱ्याचा किस देखील आपण टाकला तर चालू शकतं, कारण खूपच सुंदर असं हे मिश्रण तयार होतं. आणि ही भाजी शिजवल्यानंतर आपण थोडा वेळ झाकून ठेवायची आणि ही शिजवल्यानंतर भाजी इतकी टेस्टी होते की एखाद्या नॉनव्हेज खाणाऱ्या माणसाला जसं एखादा आपण खिम्याची भाजी खातो किंवा नॉनव्हेज भाजी खातो, अशी ही भाजी आपल्याला चवीला लागणार आहे. ही भाजी खूप टेस्टला चांगली लागते आणि अगदी म्हणजे नॉनव्हेजमध्ये जसं खिमा वगैरे करतात तसंसुद्धा अशा प्रकारचं आपल्याला ही भाजी बघितल्यावर वाटते. आणि टेस्टला बघूया कशी आहे. फार छान झाली भाजी आणि तशी केळफुलाची भाजी करणं अवघड आहे, पण भाजी खाल्ल्यानंतर खूप बरं वाटतं.
केळफुलाची भाजी कशी करावी आणि त्याची कृती काय आहे किंवा रेसिपी काय आहे हे आता आपण पाहिलं. आपल्याला जर केळफुलाची भाजी करायची असेल तर तुम्ही आम्हाला VSK Paryatan वर आम्हाला संपर्क करू शकता. आमचा मोबाईल नंबर आहे 9422034500. तर अशी ही केळफुलाची भाजी खूपच रुचकर आणि चविष्ट आहे. तशी ती करायला अवघड आहे, पण एकदा केल्यानंतर ही भाजी जर आपण खाल्ली तर नक्कीच तुम्हाला आवडेल. ही भाजी औषधी देखील आहे आणि केळफुलाची भाजी फार कमी लोक करतात. तर आम्ही ही केलेली केळफुलाची भाजी तुम्हाला नक्कीच आवडेल. आमचा संपर्क नंबर आहे.